घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. नेर ग्रामपंचायतमध्ये 67 लाखांच्या भ्रष्टाचार संदर्भात मुख्य कार्यकारी सीईओ यांच्या दालनासमोर केले आंदोलन. माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकरे संकुलन येथे घेतले भव्य रक्तदान शिबिर. आधार कार्ड नोंदणी जुनी महापालिकेच्या ठिकाणी सुरू करावे म्हणून ओबीसी समितीने दिले मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन. नेर ग्रामपंचायतीच्या स्वच्छ भारत मिशन शौचालयाच्या 67 लाखांच्या अपार प्रकरणी जीपी अध्यक्ष सीईओ यांच्या दालनासमोरच नेर गावातील आंदोलन सुरू केले होते. या अपहार प्रकरणी त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली होती. कुठलीही चौकशी न करता कोरोना कंटेनमेंट झोनचे कारण दाखवित होते. एवढा मोठा फ्रॉड असताना शासकीय अधिकारी सुद्धा माती टाकण्याचा प्रयत्न करीत आहे, हे चौकशीवरूनच दिसून येते. चौकशी करण्यासाठी 3 तारखा नेमण्यात आल्या, परंतु चौकशी मुद्दाम न करता सर्व मिली बघत आहेत, यावरून सिद्ध होते. 29/7/20 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दालनासमोरच आंदोलन करू असे पत्रव्यवहार करून निवेदन दिले, तरी कुठलीच दखल घेतली नाही. या उलट सीओ मॅडम आज मुद्दाम उपस्थित नव्हते असे सर्व ग्रामस्थांचे म्हणणे आहे. भरत ढिवरे चौकशी अधिकारी हे उपस्थित झाले, परंतु त्यांनी खुलासा न करता कंटेनमेंट झोन आहे असे कारण सांगितले. जर आजच्या आंदोलनाचे कुठलीच दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचे उग्र आंदोलन केले जाईल. यावेळी अजय माळी, जसवाल बाबी, डॉक्टर लक्ष्मीकांत बोर्डे, संजय महाजन, मोहन बोर्डे, राजधर अमृतसागर, सतीश बोर्डे, राहुल माळी, देवेंद्र पाटील, दादा बदाने, ग्रामस्थ व महिला उपस्थित होते.
श्रीकांत सुभाष बोडरे, नेर ग्रामपंचायतीच्या स्वच्छ भारत मिशन स्वच्छ भारत मिशन शौचालय अनुदान वाटपाच्या 67 लाखाच्या घोटाळ्याप्रकरणी सर्वात प्रथम आम्ही दिनांक 5/3/2020 रोजी जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रार दाखल केली होती. त्यांच्या आदेशानुसार त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी, पण प्रत्यक्षात चौकशी होत नाही. चौकशीसाठी आतापर्यंत जवळजवळ 3 तारखा दिल्या गेल्या आहेत. पहिली तारीख 12/6 होती, 12 जून 2020. त्या दिवशी ग्रामसेवक आजारी पडले आहेत हे निमित्त करून त्या दिवशी चौकशीला आले नाही. दुसरी तारीख 7 जुलै 2020 होती. त्या दिवशी चौकशी समितीतले सदस्य श्री पवार, शिरपूरचे विस्तार अधिकारी, हे आजारी असल्याचं कारण देत त्या दिवशी ते आले नाही. आता नंतर तिसरी आम्हाला 28 तारीख सांगण्यात आली होती. आता 28 तारखेला ते कोरोना संसर्गाचं काहीतरी निमित्त दिलं आहे, पण तिथे नेरमध्ये कोरोना पेशंट नाही. आजच्या तारखेला कुठलाही कंटेनमेंट झोन नाही. तहसीलदारांचा तसे कुठलेही प्रकारचे आदेश नाही कंटेनमेंट झोनचे. कागदोपत्री स्पष्ट भ्रष्टाचार दिसत असताना अनुदान शासनाने लाभार्थ्यांना वाटायला लावलं आहे. यांनी जवळजवळ 67 लाखाच्या अनुदान जे आहे ते त्यांच्या नातेवाईकांनी मित्रांना वाटलंय. याचे बँक स्टेटमेंट आहेत आमच्याकडे, चेक नंबर आहे. हा पैसा नातेवाईकांच्या खात्यात वर्ग झालेला आहे आणि जो सर्वसामान्य ज्याला लाभ मिळायला पाहिजे तो लाभार्थी लाभापासून वंचित आहे. ग्रामपंचायतीमध्ये लोक तपास करण्यासाठी जातात की आमचं अनुदान आलंय का, आलेलं आहे का. त्यांना असं सांगितलं जातं की तुमचं अनुदान अजून मंजूर झालेलं नाही. वास्तविक 67 लाख, 1 कोटी 42 लाख रुपये 2016 ते 2018च्या कालावधीत जमा झालेले आहेत नेर बँकेच्या सेंट्रल बँकेच्या खात्यात, संपूर्ण स्वच्छता अभियान खात्यात. पण अपार करण्याच्या हेतूने ग्रामस्थांचं जे आहे की हे आपल्यापर्यंत येणार नाही, यांना योजनेमधलं काही माहिती नाही, याचं कारण निमित्त देत त्यांनी सरळ सरळ त्यांना अधिकार होते चेक इश्यू करण्याचे, त्यांनी सरळ सरळ जे ते 12 लाखाचे, 18 लाखाचे, 7 लाखाचे, 9 लाखाचे चेक त्यांच्या नातेवाईक मित्रांना इश्यू केले आहेत आणि लाभार्थ्यांचा अनुदानाचा मोठा अपहार झालेला आहे.
त्यांनी वेळोवेळी आम्हाला 7 तारीख दिली, 12 तारीख दिली, पुन्हा 28 तारीख दिली. साहेब, हे निव्वळ हे भ्रष्टाचारी माणसांच्या पाठीशी आहेत, आम्ही स्पष्ट बोलतो. आणि यांनी आम्हाला काल फोनद्वारे सांगितलं की आम्ही चौकशी करणार,
आता आरोप केलेला आहे, त्यांनी आरोप केला आहे, तुम्ही पाठीशी आहात.
चौकशी जिल्हा परिषद मध्ये बसून करणार आणि 9 लोक जे चेकद्वारे दिलेले आहेत त्यांचीच करणार. आमचं म्हणणं हे नाहीये, आमचं म्हणणं 1163 लोकांचा तुम्ही नेर गावात येऊन चौकशी करा असं आमचं म्हणणं आहे. पण हे लोक पैशांच्या किंवा राजकीय या इथं भारतीय जनता पार्टीची सत्ता व इथं जिल्हा परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, सर्व समित्या या बीजेपीच्या आहेत आणि यांच्या प्रेशरमुळे हे सर्व अधिकारी दबले गेलेले आहेत. म्हणून या चौकशी अधिकारी जे आहेत त्यांना ही चौकशी करायची नाही. म्हणून आज आम्ही इथं हे जे आहेत.
माननीय मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकरे संकुलन या ठिकाणी शिवसेना कार्यालयासमोरच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करावा, जेणेकरून जनतेला त्याचा उपयोग करून सेवा करता येईल. धुळे जिल्हा सेनेच्या वतीने हे पाचवे शिबिर घेतले आहे. अजून 3 दिवस रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सुरूच राहील. हजारोच्या संख्येने शिवसैनिक व नागरिक यांनी स्वतःहून रक्तदान केले. असे बरेच उदाहरणे आहेत. भाऊ भावाला, वडील मुलाला, बहीण भावाला रक्त देत नाही, परंतु शिवसैनिक यांच्यावर प्रेम असल्याने हजारो रक्तदाते रक्तदान करतात, असे जिल्हा अध्यक्ष हिलाल अण्णा माडी यांनी सांगितले. यावेळी हिलाल अण्णा माडी, गुलाब माडी, पंकज गोरे, नंदू फुलपगारे पैलवान, राजू पाटील, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक रक्तदानाच्या वेळी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिलेल्या आदेशानुसार वाढदिवसाला खर्च न करता सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करावा, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल. ज्या ज्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांची सेवा करता येईल असे कार्यक्रम राबवावेत म्हणून जिल्हाभर रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं समाजकारण सतत आमचा करण्याचा प्रयत्न असतो. शिवसेना धुळे जिल्ह्याच्या शाखेच्या वतीने हे आज जिल्हाभरात 5वं शिबिर आहे. अजून 3 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. शेकडो शिवसैनिक तथा शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व नागरिक रक्तदानात सहभाग घेत आहेत. शेकडोच्या संख्येने रक्तदाता सहभाग नोंदवत आहेत. ज्या परिस्थितीत एखादा भाऊ भावाला रक्त देत नाही, बापाला रक्त देत नाही, भाऊ बहिणीला रक्त देत नाही, मुलगा आईला रक्त देत नाही, पती पत्नीला रक्त देत नाही, अशा वेळेस रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जाऊन आमचा शिवसैनिक अनमोल असा अतूट नातं निर्माण करतो आणि शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करतो. सध्या कोरोनाचा कालखंड आहे. या महामारीच्या संकटामध्ये माणसं एक दुसऱ्याच्या जवळ यायला प्रचंड प्रमाणात विचार करतायत. अशा कालखंडामध्ये शिवसैनिक हा रक्त देऊन अनेकांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं समाजकारण आमचा करण्याचा प्रयत्न असतो. उद्धव साहेब हेच समाजकारण पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आज मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले आहेत.
शहरातील केंद्रीय भाग असलेले जुनी महानगरपालिका या ठिकाणी आधार नोंदणी सुरू करावी. या अगोदरही निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांनी नोंदणी केंद्रीय प्रमुख संजय कुसळकर, केंद्र चालक यांना सुरू करण्याचे आदेश देऊन सुद्धा दखल घेतली नाही. मुस्लिम ओबीसी एससीबी संघर्ष समिती धुळेतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना आज परत निवेदन देऊन केंद्र लक्षित करण्यात आले. दिनांक 16/6/20 रोजी आधार नोंदणी केंद्र सुरू करण्याचे आदेश दिल्यावरही जनतेसाठी आधार सुविधा उपलब्ध होत नाही आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्याही आदेशाला अधिकारी कलाटणी देत आहेत, कुठलीच दखल घेत नाही. म्हणून आज परत निवेदन देऊन आधार कार्ड केंद्र सुरू करावे. जनतेची गैरसोय फार होत असल्याने लगेच दखल घ्यावी असे ओबीसी संघर्ष समितीचे अध्यक्ष अशफाक शेख, आरिफ अन्सारी, लुकमान शेख यांनी मूकनिदर्शन करून मागणी केली.
सुरू असलं तरी प्रशासनाने त्यामध्ये सूट दिलेली आहे आणि त्या संदर्भात नागरिक आपले आवश्यक काम जे आहे ते करताय. मात्र कार्यालयीन काम बँकामध्ये आणि इतर क्षेत्रामध्ये आधार कार्ड हे आवश्यक असल्यामुळे त्यांचं काम होत नाही. ते आधार कार्ड अपडेट करण्यासाठी जे त्यांना त्रास होत आहे. काहींचे आधार कार्ड नाही, उपलब्ध नाही, त्यांना पण आधार कार्ड काढायचं आहे. असं असल्यामुळे शहरात कुठेही जे आधार केंद्र सुरू नाही. म्हणून आमची मागणी आहे, हे जुनी इमारत जी आपली महानगरपालिकेची, तिथे जे आहे प्रशासनाने त्वरित जे आहे आधार अपडेट केंद्र सुरू करावा. त्या संदर्भात जे आहे मागील जूनमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी त्या संदर्भात आदेश दिला होता, मात्र त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही. म्हणून जे आज सदर मागणी घेऊन आम्ही जे आहे कलेक्टर साहेबांना पुन्हा भेटणार आहे आणि त्वरित ते आधार अपडेट केंद्र सुरू करावा ही आमची मागणी आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणी झाली पाहिजे, हे नागरिकांची हिताची मागणी आहे. धन्यवाद.
आता.